परमादरणीय बहनजींनी 1 तारखेच्या सुप्रीम कोर्टच्या निर्णयानंतर लगेच 4 तारखेला प्रेस घेऊन या देशामध्ये संपूर्ण बहुजन समाजाची कोणी नेता आहे तर ती बहन मायावतीजी आहे असं त्यांनी निक्षून सांगितलं आपल्या कामाच्या तयारीतून. मी तुम्हाला सांगू इच्छितो की 4 तारखेची PC आणि 10 तारखेच्या PCमध्ये बहनजींनी सांगितलं की SC ST यांना हे जे घटनादत्त अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून मिळालेले आहे ते एका सूचीला मिळालेले आहे, जातीनिहाय असं मिळालेलं नाही आहे. ती एक अनुसूची तयार करण्यात आली आणि त्याच्या माध्यमातून हे अधिकार मिळालेले आहे. यांना वर्गीकरण करणे किंवा क्रिमी लेअर लावणे हे अनुचित आहे आणि घटनेच्या विरोधात आहे. आणि या संदर्भात बरेचसे असे निर्णय आलेले आहेत. 5 बेंचेसचा निर्णय झाला, इंदिरा सहानीच्या केसेसमध्ये 11 बेंच का निर्णय झाला, त्यानंतर आता 7 बेंचेसच्या निर्णयांनी
पुढचा निर्णय काय आहे? पुढची भूमिका काय तुमची?
आमची भूमिका ही आहे की हा जो निर्णय आला आहे ह्या निर्णयाचा सुप्रीम कोर्टाने स्वतः पुनर्विचार करावा आणि बहिणजीच्या आदेशाप्रमाणे बहिणजींनी ज्या प्रकारे त्या PCमध्ये सांगितलेलं आहे, बहिणजींनी सांगितले आहे की जे विपक्ष आणि पक्षधर लोक आहे, जे गव्हर्नमेंटमध्ये आणि विपक्ष आहे, यांनी या सत्रामध्येच अधिवेशन बोलावून, स्पेशल अधिवेशन बोलावून SC STच्या या अधिकाराला, रिझर्वेशनच्या अधिकाराला 9व्या अनुसूचीमध्ये सामील करावं अशी आमची डिमांड आहे आणि ही डिमांड पूर्ण व्हावी यासाठी आम्ही आज ह्या भारत बंदचं आवाहन केलेलं आहे. संपूर्ण देशामध्ये आज भारत बंद होतो आहे. संपूर्ण जे SC ST OBCच्या ज्या विविध संघटना आहे, पॉलिटिकल संघटना आहे, सामाजिक संघटना आहे, या सर्वांना हा निर्णय नकोसा झालेला आहे. म्हणून माझी सर्वांना अशी विनंती आहे या मोर्चाच्या माध्यमातून किंवा या बंदच्या माध्यमातून की आज ही घडी आलेली आहे, तुमचा नेता तुम्हाला ओळखायचा आहे.
सामाजिक परिवर्तन की महानायिका परम आदरणीय बहन कुमारी मायावती जी, जो सर्व समाज की नेता है, उन्होंने पूरे देश के अंदर सुप्रीम कोर्ट का जो निर्णय आया था तो वो निर्णय हमें मान्य नहीं है, वो हमारे समाज के हित में नहीं है, तो ये बात उन्होंने बोली थी. बहुजन समाज पार्टी के राष्ट्रीय कोऑर्डिनेटर आदरणीय आकाश आनंद साहब, बहुजन समाज पार्टी के महाराष्ट्र के प्रभारी आदरणीय खासदार रामजी गौतम साहब और महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष जो आपके सामने आदरणीय सुनील डोंगरे साहब, तो महाराष्ट्र में पूरे इनके नेतृत्व में सारे जिलों में आज आंदोलन हुआ है. मुंबई का जो आंदोलन था वो हमारे मुंबई के जो प्रभारी है राम सुमेर जायसवाल साहब, श्यामलाल जायसवाल साहब और मुंबई के जो अध्यक्ष सुनील डोंगरे साहब, इनके नेतृत्व में ये आंदोलन हुआ है.
साहब, आपली आगे की भूमिका क्या रहेगी इसके ऊपर, नॉन क्रिमिनल के ऊपर?
और हमारी यही भूमिका है कि आदरणीय बहन कुमारी मायावती जी के नेतृत्व में पूरे देश के अंदर जो आंदोलन हुआ है, तो सरकार जो है, ये सरकार 9वीं सूची में ये आरक्षण का जो पूरा विषय है वो डाल दीजिए. और वो जो वर्गीकरण किया है, जिस वर्गीकरण के कारण हमारे समाज में बहुत आक्रोश है, इस आक्रोश को ध्यान में रखते हुए इस आरक्षण को नवी सूची में डाल के क्रीमी लेयर और वर्गीकरण ये दोनों जो है सरकार अधिसूचना निकाल के उसके अंदर संसद के अंदर उसके अंदर एक कानून बना के उसको ख़त्म करे, क्योंकि ये देश ऐसा देश है कि 18 मार्च 2018 को भारत के प्रथम नागरिक माननीय रामनाथ कोविंद जी जो पुरी के मंदिर में गए थे, राष्ट्रपति होने के बाद भी उनको पुरी के मंदिर में उनको दर्शन नहीं देने दिया गया और उनको वहाँ पे जाने नहीं दिया गया। भारत का प्रथम नागरिक दलित होने के बाद भी अगर उसको अगर किसी मंदिर में आज भी 21वीं सदी में प्रवेश नहीं है, तो ये इसका ही सूचक है कि भारत देश के अंदर हमें जाति के आधार पर आज भी प्रताड़ना होती है। अगर
या ठिकाणी बहुजन समाज पक्षाच्या वतीनं, या मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आम्ही धरणं आंदोलन करत आहोत आणि संपूर्ण देशामध्ये बहीण कुमारी मायावतीजींच्या आदेशानुसार संपूर्ण देशात आम्ही आंदोलन करत आहोत. आणि या BJP सरकारला आम्ही सांगू इच्छितो, इशारा देऊ इच्छितो की 2024ची जी सार्वत्रिक निवडणूक झाली, त्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या काँग्रेस पक्षाने आमच्या देशातल्या SC ST OBC समाजाचं घटनेला धोका आहे सांगून आमचं मतदान घेतलं. परंतु आज जे माननीय सुप्रीम कोर्टाने जी बिल पास ऑर्डर दिलेली आहे की या देशातल्या SC ST जो समाज आहे त्याला वर्गीकरण आणि क्रिमिनल लावू, तर त्याच्या विरोधात काँग्रेसचा राहुल गांधी एकही शब्द बोलला तयार नाही, त्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि जर हे जे SC STचं जे आरक्षण आहे, जे वर्गीकरण झालं, तर बहुजन समाज पक्ष आणि या बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन कुमारी मायावतीजींनी यांनी आदेश दिला आहे, तीव्र आंदोलन संपूर्ण देशामध्ये केलं जाईल.